Nanded जिल्ह्यातील नायगाव बाजार येथे ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगानं जुलूसे मोहम्मदी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुलूसमध्ये लहान मुले, मुली, युवक आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त नायगाव बाजार येथे ईद ए मुला ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरा करून जुलूसे मोहम्मदीमध्ये नारे तकबीर अल्लाहू अकबर चा जयघोष करत गावात हर्षोल्लासात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नरसी, खैरगाव, पिपलगाव, देगाव, घुंगराळा, लालवंडी, कोलंबी, दत्तनगर, अझहरीनगर, मुल्लागली, विठ्ठलनगर आजूबाजूच्या परिसरातील असंख्य मुस्लिम बांधव या मिरवणुकीत सामील झाले होते. यावेळी काँग्रेस नेते तथा नगरपंचायत उपाध्यक्ष विजय पाटील चव्हाण, हणमंत चव्हाण, केशवराव चव्हाण, मणिक चव्हाण, पत्रकार शेख आरिफ रसूल खां पत्रकार शेख आरिफ रसूल साब, पत्रकार सय्यद अझीम हाजी हुसेन साब यांनी नायगाव येथील जुलूसला भेट देऊन मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादुन्नबीच्या शुभेच्छा दिल्या. तर जुलूस कमिटीच्या वतीनं नायगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. N T V news Marathi, Naigaon, Nanded.